बाबासाहेब आंबेडकरांच्या.
नवापूर येथे महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने ख्यातनाम गायिका भाग्यश्री इंगळे यांचे प्रबोधनात्मक भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूरचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत नगराडे व आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, दामू अण्णा बिराडे, उमराणा ग्रामविकास संस्था सचिव दीपक वसावे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, प्रकाश पाटील, अजय पाटील, महेंद्र नगराडे, छोटू अहिरे, शंकर दर्जी, डॉक्टर अर्चना नगराडे, सविता नगराडे, ॲडव्होकेट अक्षदा चंद्रकांत नगराडे, रेखा चंद्रकांत नगराडे, उत्सव समितीच्या अध्यक्ष सुनीता अमृतसागर सोनवणे, ॲडव्होकेट राहुल सिरसाट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती अध्यक्ष जयेंद्र चव्हाण, जितेंद्र अहिरे, आकाश गावित, विजय तिजवी, चुनीलाल पवार, सुनील वाघ आदींनी केले. यानंतर प्रास्ताविकातून चंद्रकांत नगराडे यांनी सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचा उद्देश हा महापुरुषांच्या विचारांची ज्योत मनामनात लावण्याचा हा अल्पसा प्रयत्न असल्याचे म्हटले आणि भविष्यात संस्था अशाच प्रकारचे प्रबोधनात्मक विचार पेरण्याचे काम करत राहील अशी त्यांनी ग्वाही दिली. त्यानंतर भाग्यश्री इंगळे यांनी आपल्या सुमधुर व पहाडी आवाजाने सर्वांची मने जिंकून घेतली. कार्यक्रमाला सर्व स्तरावरील मान्यवर व मोठ्या संख्येने स्त्रीवर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुधीर त्रिभुवन तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नटू नगराडे, विकी साळवे, विशाल वाडेकर, सिद्धू शिरसाट, बंटी वाघ, सुमित पवार, गोरख नगराडे, दर्पण नगराडे, कैलास शिरसाट आदींनी परिश्रम घेतले.
एच बुद्धा अनागता पचुपन्नाच ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा बुद्धं नमामि. एच धम्मा अतीताच एच धम्मा अनागता पचुपन्नाच ये बुद्धा धम्मा अहं वंदामि सर्वदा. एच संघा अतीताच एच संघा अनागता.
आमचा होता व साऱ्याले वाट, अन आमचा होता व साऱ्याले वाट. जाती भेदाचा होता काळ, आमचा होता व साऱ्याले वाट. अगं मी लई नाही मागत भर ग, त्या सवर्णाच्या बाईला माझी आई म्हणायची, अगं मी लई नाही मागत भर ग, पण माझं येऊल सगाळ ग. माई साहेब मी लई नाही मागत भर ग, पण माझं येऊल सगाळ ग. पाणी वाळ ग माय, पाणी वाळ ग. पुण्यात एका दुपारी, पुण्यात एका दुपारी हा काली काली माया बहुजनाला, माया अभिमान बहुजनाला राजगादीवर बसवलं. माया अभिमान बहुजनाला राजगादीवर बसवलं. राजगादीवर बसवलं. चंद्रकांत दादा बसवलं ना. मायाभिमान बहुजनाला, मायाभिमान बहुजनाला राजगादीवर बसवलं. मायाभिमान बहुजनाला राजगादीवर बसवलं. हो मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्याले शिकवलं.
लेखणीने भीमाचा इतिहास घडविला, लेखणीने लेखणीने भीमाचा इतिहास घडविला, विषमता मनुवाद पायदळी तुडविला, उपेक्षित समाज हा अन्यायाशी भिडविला. धन्यवाद सर, जय भीम. प्राध्यापक मुळे सर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं भेट आहे. धन्यवाद सर. टाळ्या वाजवा एकदा जोरदार.
फुले असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील व फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर निर्मित झालेली ही संघटना त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काम करत असते. आज आपण या दोन महात्म्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमाला आपण उपस्थित झालेलो आहे. या दोघी महामानवांनी समाज उत्थानासाठी, समाजामध्ये समता निर्माण करण्यासाठी या दोघी महापुरुषांनी अतोनात कष्ट केलेले आहेत आणि आपल्याला सामाजिक समता प्राप्त करून दिलेली आहे. तरी या महामानवांना मी प्रथमतः वंदन करतो. त्यांचा संदेश महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणतात, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने झाले. विद्येने विद्या न घेतल्यामुळे किंवा अज्ञान असल्यामुळे आपल्या किती मोठा हानी होऊ शकते. त्याचप्रमाणे बाबासाहेब असं म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब खूप शिकले, बाबासाहेबांनी ज्ञान प्राप्त केले आणि आपल्यासाठी समता, न्यायासाठी लढण्यासाठी त्यांनी खूप शिकले. तसेच आपण आपल्या मुलांना आपण स्वतः खूप शिकावं आणि संघटित, एकटे आपण एकट्याने आपण काही करू शकत नाही, पण माझ्या निमित्ताने सर्वजण संघटित झालेलो आहेत. संघटनेमध्ये ताकद आहे. आपण आपल्या देशाला, समाजाला संघटित राहिलो. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण संघटित झालो आहे आणि बाबासाहेबांनी संघटनेची ताकद सांगितलेली आहे. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये बाबासाहेबांनी खूप संघर्ष केला, त्यांच्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि ती आपली तयारी असली पाहिजे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नामदेव ढसाळांची मला एक कविता आठवते.
आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे आणि मरणे, हे सुख आणि दुःख, हे सर्व जे काही आहे ती तुझीच पुण्याई आहे, ती तुझीच पुण्याई आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.